श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mauniamavsya. या मौनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सनातन धर्मात amavsya तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले गेले आहे. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. पौष महिन्यात येणाऱ्या amavseyla mauniamavsya किंवा दर्श amavsya या नावाने संबोधले जाते. या दिवशी श्रद्धाळू गंगा आणि इतर पवित्र नद्यांवर स्नान करतात. आपल्या हातून कळत न कळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात. पितरांना तर्पण व पिंडदान करतात. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येवर केलेले तर्पण आणि श्राद्ध पितरांना मोक्ष प्राप्त करून देत असते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो आणि त्या कारणाने आपण कोणतंही काम हाती घ्या ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्या कामामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात. आता आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण या दिवशी हे उपाय व सेवा आवर्जून करायचेच आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहील. आपण एखादं घर बघा, त्या घरामध्ये कायम पैसा हा येत राहतो. तसेच त्यांच्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत राहते. त्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही जाणवत नाही. तर त्या घरामध्ये पितृदोष नसतो, त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, त्याचसोबत कुलदेवतेची देखील सेवा केली जाते. तर आपल्याला देखील त्याच सेवा करायची आहे. तर कोणत्या सेवा कराव्या, कोणते उपाय करावे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, तसेच कुत्र्याला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपले पूर्वज नक्कीच प्रसन्न होतील. पण त्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये देखील काही उपाय व सेवा करायची आहे. आता अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ असतात असे मान्यता आहे. त्यामुळे आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर माठ असेल तर माठातलंच पाणी आपण घ्यावं किंवा अगदी तुमच्याकडे सुगड असेल तर त्या सुगडमध्ये पाणी भरून ते पाणी तुम्ही उंबरठ्यावरती शिंपडलं तरी पण चालेल. त्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. आपण हे पाणी शिंपडत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला जिथे पण जवळपास कुत्रा दिसेल तर आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते तिथे काळे कुत्रे पाळण्याचा सल्ला दिला जातो. काळ्या रंगाच्या कुत्र्यावर शनी आणि केतूचा प्रभाव असतो, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. त्यामुळे काळे कुत्रे पाळल्याने शनिदेवाची कृपा होते. कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्यास शनीसोबतच राहू केतूच्या क्रोधापासून बचाव होतो असे सांगितले जाते. जे लोक उधारी देण्यास टाळाटाळ करत असतात अशा लोकांसाठी घरी काळा कुत्रा पाळणे खूप शुभ मानले जाते. काळ्या कुत्र्याला घरात ठेवल्याने आर्थिक अडचणी दूर होतात, तसेच सर्व प्रकारचे रोग दूर होतात असे शास्त्रात सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रात महान मानल्या गेलेल्या लाल ग्रंथानुसार काळा किंवा पांढरा कुत्रा पाळल्याने संतती सुख मिळते. मुलांच्या आरोग्यासाठीही ते फायदेशीर मानले जाते. कुत्रा हा भैरव देवतेचा सेवक मानला जातो. कुत्र्याला खायला घातल्याने भैरव महाराज प्रसन्न होतात, त्यामुळे सर्व प्रकारचे संकट दूर होतात असा देखील समज आहे. तर आपण एक चपाती बनवायची आहे किंवा जर भाकरी बनवणे शक्य असेल तर भाकरी बनवली तरी पण चालेल. यावरती आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे, तसेच थोडासा गूळ यावरती पसरवायचा आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि ही चपाती किंवा भाकर घेऊन आपल्याला कुत्र्याजवळ जायचं आहे. आता आपल्याला काळा कुत्रा मिळाला तर अतिउत्तम आणि काळा कुत्रा मिळाला नाही तर तुम्हाला जो कुत्रा मिळेल त्या कुत्र्याला आपण ही चपाती किंवा भाकर खायला द्यायची आहे. आता ही चपाती व भाकर खायला देत असताना आपण म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे जे श्याम व सबल नावाचे कुत्रे आहे त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा असे आपण म्हणावे. असे आपण म्हटल्यामुळे आपण जे काही अन्न कुत्र्यांना देत असतो त्या अन्नाचा भाग आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतो अशी मान्यता आहे. आता या कुत्र्यांना आपल्याला जर भंडारा लावणे शक्य असेल तर आवर्जून भंडारा लावावा. आपण जेजुरीवरून आणलेला भंडारा असेल तर तो देखील लावू शकता किंवा हळद लावली तरी पण चालेल. त्यानंतर आता आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तिथे व्यक्त करायची आहे. आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होऊ दे, त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे असे आपण म्हणायचे आहे. तसेच आपण त्या कुत्र्याखाली जी काही माती आहे त्यातील थोडीशी माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे, आपल्या मुलांच्या कपाळाला लावायची आहे. आता हा उपाय, ही सेवा केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. आता यानंतर आपल्याला कावळ्याला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण थोडासा भात शिजवायचा आहे. आता भात शिजवत असताना आपण आळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही किंवा घरामध्ये अगोदरचा भात असेल, शिळा भात असेल, उरलेला भात असेल तर तो भात चुकूनही घ्यायचा नाही. आपल्याला या उपायासाठी नवीनच भात घ्यायचा आहे. आता हा भात थंड झाल्यावरती आपल्याला 2 चमचे दही टाकायचं आहे आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे. मग हा भात तुम्ही एखाद्या पतरवाळीवरती, एखाद्या पुठ्ठ्यावरती ठेवला तरी पण चालेल, कारण की हा भात आपल्याला घराबाहेर ठेवायचा आहे किंवा छतावरती ठेवायचा आहे. त्या दृष्टीने तुम्ही पुठ्ठा किंवा प्लेट घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. आता या वाटीमध्ये खडीसाखर टाकायची आहे. खडीसाखरेचं पाणी तयार करायचं आहे. तसेच 2 अगरबत्ती घ्यायची आहे आणि आपण हे सर्व घेऊन आपल्या टेरेसवरती, छतावरती जायचं आहे किंवा छतावरती ठेवणे शक्य नसेल तर घराबाहेर देखील तुम्ही ठेवू शकता. आपण एक तांब्या भरून पाणी देखील घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. आता हे पाणी पहिल्यांदा आपल्याला खाली थोडंसं टाकायचं आहे, अगदी गोलाकार पद्धतीने शिंपडून घ्यायचं आहे. आणि आता यावरती आपण जो काही भात आणला होता तर तो भात आपण तिथे ठेवायचा आहे. त्यावरती दही टाकलेला आहे, तसेच थोडेसे काळे तीळ त्यावरती टाकलेला आहे. यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच आपण तिथे अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे, खडी साखरेचं पाणी ठेवायचं आहे. आता यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता. तसेच आपण म्हणायचं आहे, जर माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे.
त्यानंतर आपण म्हणायचं आहे की पश्चिम व वायव्य दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहे त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. असे म्हटल्यामुळे आपण जे काही अन्न कावळ्यांसाठी देत असतो तर ते अन्न आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतं अशी मान्यता आहे. आता तिथे बसून आपण आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होऊ दे, त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा मंत्र म्हणावा. अगदी मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला ही सेवा या दिवशी करायचीच आहे. आता यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आता जर कावळ्याने हा भात खाल्ला नाही तर तो भात वाया जाणार नाही किंवा पायदळी पडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर तो भात कावळ्याने खाल्ला नाही तर अशा वेळेस तुम्ही तो भात वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. आपण ही सेवा जर या दिवशी केली तर आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. मोहरीचं तेल असेल तर त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. 21 किंवा 11 काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं आणि असा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला आपण प्रज्वलित करायचा आहे. आता घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित करणे शक्य नसेल तर घराबाहेर जाऊन तुम्ही दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित करू शकता. आता तिथे बसून आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण पितृअष्टक एक वेळा पठण करायचं आहे. तसेच ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपल्याला या दोन सेवा करायच्याच आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपण पूर्वजांकडे माफी मागायची आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील तुम्ही पूर्वजांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. तसेच तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या असे देखील आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे नक्कीच दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.